नाही, मला वाटतं आता अतिशर्टी टाकायला नको, कारण निवडणुकीच्या अगोदर ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पगार दिला त्यांना 5 वर्ष चालू ठेवा, कारण नाही म्हटलं तरी ही योजना प्युअरली निवडणुकीसाठी होती. लाडक्या बहिणीबद्दल कोणालाही आस्था नव्हती, कुठल्याही प्रकारचं तिचं भलं व्हावं अशाही प्रकारच्या काही भावना नव्हत्या. निवडणूक समोर आहे, एकनाथजी शिंदेने घोषणा केली आणि सरळ सरळ आता आपण तिजोरीतून पैसे दिले तर मग पक्षातल्या चिन्हावर मतं मारल्या जाईल, ह्या सगळ्या भावना होत्या. काँग्रेस असो का भाजप असो, यांच्या भावना सरळ सरळ ह्याच होत्या. लाडक्या बहिणीचं भलं करण्याच्या काही भावना नव्हत्या. सरळ भावना ह्या होत्या का आमची पार्टी या योजनेतून एमपीत निवडून आली, इतर राज्यात आली, तोच पायंडा इथं करायचा. आता ज्याला पैसे तुम्ही दिले त्यानं तुम्हाला मतही मारले. फक्त पक्षाच्या तिजोरीतून पैसे न जाता गव्हर्नमेंटच्या खिशातून, गव्हर्नमेंटच्या तिजोरीतून पैसे गेले. मतं मात्र भाजप सेना युती राष्ट्रवादीला भेटले. त्या योजना त्यांना चालू ठेवावं लागेल, त्यात निकष लावता कामा नाही, कारण तुम्हाला मत दिलेलं आहे. आता त्याच्यासोबत बेमानी करान तर मग तुमच्या मला वाटतं त्या लाडक्या बहिणी तुम्हाला सोडणार नाही. हा, मला वाटते तुम्ही द्यायच्या वेळेस किती एका संजय गांधी निराधारचा ज्याला 2 पाय नाही, डोळे नाही, त्याला पगार भेटायला वर्ष लागतं प्रोसेस करायला. संजय गांधीचा अर्ज भर, हे कर, ते कर, सगळं करून 6 महिने वर्ष लागते. लाडक्या बहिणीला तुम्ही 3 महिन्यात पैसे दिले, मग देताना तुम्हाला समजलं नाही. मग जर आता निकष लावले असन काय हे पात्र नाही, हे मग अपात्र लोकांना दिले तर त्याचं काय करणार आहे, कोणावर कारवाई करणार आहे? मग ते पैसे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना त्याच्या पक्ष खात्यातून वसूल करणार का? ही नालायकी चालणार नाही. अशी जर नालायकी केला तर आम्ही त्या पद्धतीनं समोर गेल्याशिवाय राहणार नाही.